पहा, मस्त अशा वड्या तयार झालेल्या आहेत.
आजपर्यंत तुम्ही बऱ्याच वेळा अळूची वडी केली असेल, पण आज आपण रोल न बनवता अगदी बऱ्याच लहरवाली आणि खुसखुशीत कुरकुरीत एकदम मस्त अशी अळूवडी आणि सर्वात सोपी रेसिपी आज तुम्हाला मी दाखवणार आहे. तर वेळ न घालवता पाहूया रेसिपी.
तर आपल्या मस्त अशा अळूवड्या बनवण्यासाठी लागणार आहेत आपल्याला पानं अळूची. तर ही ला पानं घेतलेली आहेत मी अळूची, जी न खकवणारी म्हणजे खास करून अळूच्या वड्यांची पानंच असतात तीच घ्यायची आहेत, बाकीची घ्यायची नाही, तर मग ती खकवतात. तर आता इथे मी पहा ह्या शिरा सगळ्या काढून घेतलेल्या आहेत आणि त्याला छान असं लाटणीच्या साहाय्याने गोल असं करून म्हणजे चपटी करून घेतलेली आहे ही आपली अळूची पानं. तर आता ही अळूची पानं ठेवूया बाजूला. त्यानंतर इथे मी एक आपण ज्या भांड्यामध्ये आळूची वडी बनवणार आहोत की म्हणजे आपण जी वाफवणार आहोत जाळी, तीच जाळी आपण घेणार आहोत आणि त्या जाळीला छानपैकी असं तेल लावून घेऊया. सगळीकडनं व्यवस्थित तेल लावून घ्यायचे आहे, म्हणजे आपली अळूवडी चिकटणार नाही. आज आपण एक वेगळीच ट्रिक करून आपले लेहर भरपूर लेहर अशी सुटणार आहे आणि आपण आळूचा गोळा तयार न करता आपण तयार करून घेणार आहोत मस्त अशा चौकोनी अळूवड्या. त्यामुळे त्यासाठी लागणार आहे आपल्याला ही जाळी, म्हणजे पानं जितकी घेता तितक्या साईजची तुम्ही ही पा जाळी घ्यायची आहे. तर पानं मी ह्याच्यामध्ये छोटी छोटीच घेणार आहे, कारण एवढं मोठं भांडं माझ्याकडे नव्हतं. त्यामुळे आता इथे मी तेल लावून घेतलेलं आहे, ते सुद्धा बाजूला ठेवूया. आता आपण अळूवडीला लागणारं जे सारण आहे किंवा पीठ आहे ते बनवून घेऊया. तर एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये मी माझी भरपूर पानं असल्यामुळे मी ह्याच्यामध्ये पाव किलो बेसन पीठ घेतलेलं आहे आणि ह्या पाव किलो बेसनला म्हणजे ह्या दोन वाट्या माझ्या बेसन पीठ आहे. तर इथे मी पाऊण वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ह्या तांदळाच्या पिठाने आपली खरपूस अशी मस्त तयार होईल अळूवडी. ह्याच्याने आपल्याला खरपूस अशी आपली अळूवडी तयार होईल, म्हणजे कुरकुरीत तयार होईल. तर इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे पाऊण वाटी, दोन वाटीला पाऊण वाटी मी तांदळाचं पीठ घेतले. तुम्हाला जर का जास्त एवढं नको असेल तर तुम्ही अर्धी वाटीच घेतली तरीसुद्धा चालेल, बेसन वाढवायचं. तर आता इथे मी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. त्यानंतर ह्यामध्ये टाकत आहे मी कोथिंबीर भरपूर सारी चिरलेली, हळद टाकत आहे एक चमचा आणि थोडं जास्त मसाला टाकत आहे घरचा साठवणीचा अर्धा चमचा, म्हणजे मोठा चमचा असल्यामुळे मी अर्धा चमचा घेतलाय. तुम्हाला किती तिखट आवडते त्याप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करा. चवीपुरतं मीठ, नंतर दोन चमचे आला लसणाची पेस्ट, त्यानंतर इथे मी चिंचेचा कोळ घेतलेला आहे. तुम्ही नुस बाजारात जे रेडीमेड चिंच कोळ मिळतो तो सुद्धा घेतला तरी चालेल. तर ह्याच्यामध्ये चिंचेचा कोळ टाकून घेतलेला आहे. गूळ टाकणार आहे एक चमचा, चवीपुरतंच घेतलेला आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही टाकलं तर चालेल, पण ह्याच्याने चव खूप अप्रतिम येते आणि आपल्या चिंचेने जे तुरटपणा त्या पानांमध्ये असतो, खकवणारा जो प्रकार असतो तो चिंचेच्या कोळामुळे होत नाही. त्यामुळे चिंचेचा कोळ आवर्जून टाकावा. गस गरम मसाला एक टीस्पून. नंतर इथे ओवा घेतलेला आहे मी दोन चमचे छोटे, ते असे हातावर रगडून घ्यायचे आहे असे आणि ते ह्यावरती टाकून घ्यायचे. आणि आता आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत तीळ. तिळाचे मोठे दोन तीन चमचे मी टाकून घेणार आहे, कारण तिळाने खूप क्रंचीपणा येतो ह्या आपल्या ज्या अळूवड्या आहेत त्याच्यासाठी. आपल्याला अजून पुढे सुद्धा तीळ लागणार आहेत, पांढरे तीळ घेतलेले आहेत इथे मी. तर आता हे झालेलं आहे आपलं टाकून साहित्य सगळं. आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, हाताच्या सहाय्यानेच मी मिक्स करते, चमच्याने करायला गेले तर ते खाली सांडेल, मी त्यामुळे हातानेच करते. असं व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे पहिले. हे सगळं मिक्स करून झालं की थोडं थोडं करून ह्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे, कारण हे खूप पातळ किंवा जाड करायचं नाही आपल्याला. व्यवस्थित आपल्या पानांना चोळलं जाईल इतकं जाड व्यवस्थित ठेवायचं आहे. तर आता थोडं थोडं करून असं पाणी मिक्स करत घ्यायचं आहे. पहा, इथे असं मस्त थोडं थोडं करून पाणी मिक्स करून घेतल्यामुळे काय होतंय की एकदम पातळसुद्धा होणार नाही. जितकं आपल्याला बॅटर तयार पाहिजे जाड तितकं आपण करू शकतो, नाहीतर मग एकदम टाकलं तर ते खूपच पातळ होऊन जाईल आणि पानांना व्यवस्थित लागणार नाही. इथे पहा, मस्त असं बॅटर तयार झालेलं आहे. इतकं तरी साय असं इतकं पातळ असं एवढंच पातळ करायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही. आता हे तयार झालेलं आहे, हे बाजूला ठेवून घेऊया. आता आपण इथे तेल लावलेली जाळी आहे ती घेतलेली आहे आणि आता आपण पानं घेऊया. हे पान घ्यायचं आहे, ज्या साईडला शिरा आहेत त्या साईडला आपण ही पानं घेतलेली आहेत आणि असं ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर हे जे आपण बनवलेलं बॅटर आहे ते ह्याला चोळून घ्यायचं आहे चांगलं असं. आपण हे ह्याच म्हणजे जी जाळी आहे जी आपण वापरणार आहोत त्याच जाळीला लावून घेणार आहोत, जाळीमध्येच लावून घेणार आहोत सगळं पीठ. खाली तुमचं अजिबात कुठेही प्र खराब होणार नाही, अगदी मस्त आणि क्रंची अशी तयार होणारी ही वडी आहे. ही रेसिपी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीची मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे पहा, आपण सगळीकडनं अशी लावून घेतलेली आहेत आणि ही जी आपल्या साईडनं बाहेर जाणारी पानं आहेत ती त्यामध्ये फोल्ड करून घ्यायची आहेत अशा पद्धतीने.
आणि आपण इथे जे फोल्ड केले त्याला सुद्धा इथे आपण पीठ लावून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, सगळीकडनं व्यवस्थित असं आपल्याला पिठाचे लेहर मिळतील, अगदीच पानं पानं लागणार नाही. त्याचप्रमाणे आता आपण दुसरं सुद्धा पान घेऊया. त्याचं जे आपण इकडे म्हणजे उलट्या साईडला घ्यायचं आहे, शिराच ठेवायच्यात वरच्या, पण ह्या साईडला डेट होतं तर आता आपलं डेट ह्या साईडला जायला हवं. अशा पद्धतीने आपण सगळी पानं लावून घ्यायची आहेत. इथे पहा मी दुसरं पान सुद्धा लावून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा बाहेर आलेलं फोल्ड करून घेणार आहे. आणि हे जे आहेत ना हे नंतर आपण करताना चौकोन पॅटर्नमध्येच करणार आहोत. तर आता इथे याला सगळं परत इकडनं वरून असं लावून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी सगळी लावून घेते. मी दहा पानं ह्यावर लावून घेते. आपण इथे जे आता सगळं ह्या साईडना साईडना गेलेले असेल ते चौकोन टाईपमध्ये करून घेणार आहोत. तर आपण इकडनं ही जी पानं आहेत ना ती अशी फोल्ड करून घ्यायची आहे, म्हणजे चौकोनी आपली पानं तयार होतील. असं चौकोनी आकाराचं आपल्याला तयार होईल हे व्यवस्थित असं ह्या कोपऱ्यातनं सगळे उलटे सुलटं ठेवून दिलेलं आहे. हा शेवटचा आहे पान, त्याच्यावरती मी असं लावून घेते सगळं बॅटर. आपला हा चौकोन तयार झालेला आहे मस्त लावायची. तर आता आपण इथे सगळं बॅटर लावून घेतलेलं आहे आणि ह्यावरती आता आपण भरपूर सारे असे तीळ पसरवून घ्यायचे आहेत. त्याच्याने खूप सुंदर स्ट्रक्चर येतो आणि दिसतो पण खूप. वड्या जेव्हा आपण कट करतो त्या टायमाला दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसतात आणि चवीला सुद्धा अप्रतिम होतात. तर आता आपण इथे तीळ टाकून घेतलेले आहेत. हे झालेले आपलं वडीचं तयारी. तर आता आपण गॅसवर ठेवूया एक पातेलं मोठं. इथे पहा मी एक पातेलं ठेवलेलं आहे. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर स्टीमरच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही करू शकता. पण आता इथे मी घेतलेलं आहे पातेलं. पातेल्यात पाणी गरम करत ठेवलेलं आहे वाफवायला ह्या अळूवडी. तर आता इथे मी ही अळूवडी अशी ठेवून देणार आहे आणि चांगली लो ते हाय मीडियममध्ये साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटं छान वाफवून घेणार आहे. वडी मस्त तयार झालेली आहे. आता ही आपण काढून घेऊया. आपण तेल खाली लावल्यामुळे पहा मस्त अशी निघत आहे, कुठेही काहीही तुटलेली नाहीये. पहा मस्त अशी तयार झालेली आहे वडी इथे. पण ही गार झाल्याशिवाय आपण इथे तुकडे करून घेणार नाही आहोत. मस्त अशी आपली आलूवडी गार झालेली आहे. आता आपण ह्यांना कापून घेऊया. छो तुम्हाला जितक्या आकारामध्ये जशा आकारामध्ये हवे त्याप्रमाणे तुम्ही इथे कापू शकता. तर आता मी इथे तर एक कापून घेतलेली आहे. पहा मी छोटे छोटे तुकडे करत आहे. तुम्हाला जितके आवडतील तितके साईजचे तुम्ही इथे तुकडे बनवून घ्यायचे. पहा गार झाल्यानंतर किती छान तुकडे व्यवस्थित होत आहेत. फ्राय करायचे. तर तुम्हाला एक मी काढून दाखवते. पहा किती लेहर सुटलेले आहेत ह्याला, खूप सुंदर असे लेहर सुटलेले आहेत मस्त असे.
पहा किती सुंदर लेहर दिसत आहेत सगळीकडे. आता हे आपण डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. मस्त असे वड्या निघालेल्या आहेत. आपण इथे आता शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करून घेऊया. तर आता आपण इथे कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, तेल गरम करून घ्यायचं आहे. आता एक एक वडी आपण सोडून घ्यायची आहे. आता आपण एक एक सर्व सोडून घेऊया. मी ह्यामध्ये डीप फ्राय करत आहे, तुम्हाला लागलं तर तुम्ही शॅलो फ्राय सुद्धा करू शकता. पहा किती छान दिसत आहेत ह्या वड्या. इथे आपण अशा वड्या सोडून घेतलेल्या आहेत. एक थोडंसं अगदी दोन एक मिनिटासाठी अजिबात हलवायचे नाही, फक्त असं खालना हलवून घ्यायचं असं, म्हणजे ते खाली चिकटणार वगैरे नाही. आणि ह्या तुम्ही ज्या वड्या आहेत ना साधारणतः आठ ते दहा दिवस फ्रीजमध्ये छानपैकी ठेवून मग तुम्ही फ्रायसुद्धा करू शकता. आता आपण ही एकदा वड्या खालून वरती पळ-, पालटून घ्यायच्या आहेत. हा किती छान वड्या तयार झालेल्या आहेत, कुठेही तुम्हाला सुटताना दिसत नाही. एखादी जर खारी असते त्याप्रमाणे आपली ही वडी दिसणार आहे, होणार आहे. अगदी खुसखुशीत आणि सुंदर अशी. पहा किती लेहरवाली. आता आपण झालेल्या वड्या काढून घेऊया. पहा मस्त अशा वड्या तयार झालेल्या आहेत. इथे आपण सगळ्याच वड्या छान अशा तळून घेऊया. ह्या वड्या आपण चारी बाजूंना अशा डीप करून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान कुरकुरीत तयार होतील आपल्या ह्या वड्या. पहा किती सुंदर झालेल्या आहेत, कुठेही तुम्हाला ह्याच्यामध्ये सुटलेली दिसत नाहीये आणि करायलाही सुंदर आणि सोपी पद्धत आहे. तुम्हाला ही मी सर्वात सोपी पद्धत दाखवलेली आहे आलू वड्यांची. जर तुम्हाला ही रेसिपी आवडत असेल, आवडली असेल तर तुमच्या मैत्रिणीपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. साईडची बेल आयकॉन दाबा, जी न-, माझे येणाऱ्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचवतील आणि तुम्हाला लगेच ती रेसिपी पाहायला मिळेल. तुम्ही अशाच प्रकारे माझे ह्या रेसिपीज पाहत राहा. तर आता इथे पहा सर्व असे उलटून सुलटून घ्यायचे आहेत.
तर आता आपल्या इथे वड्या तळून तर सगळ्या झालेल्या आहेत. पहा, एखाद्या खारीची जशी लेहर लागलेली असते त्याप्रमाणे इथे मस्त खुसखुशीत आणि एकदम सोपी पद्धतीने तुम्हाला मी ही रेसिपी दाखवली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर तुमच्या मैत्रिणीपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि सबस्क्राईब करायला चॅनलला अजिबात विसरू नका.
ह्या अळूवड्या इतक्या छान झालेल्या आहेत की तुम्हाला इथे दिसत आहे. पहा, कशी खारीसारखं सगळं हे झालेलं आहे.
आणि जर का तुम्ही अजूनही बेल आयकॉन दाबली नसेल ना तर नक्की बेल आयकॉन दाबा, म्हणजे येणारे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचवतील.
तुम्ही कुठलीही पोळी घेतली तरी तुम्हाला इथे पाहायला मिळेल.
तर अशाच मस्त खा, घरचेच पदार्थ मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि माझे असेच रेसिपी पाहत राहा.
अशी छान तयार झालेली आहे आणि ह्याचे लेहर पाहायचे असेल तर हे पहा,
धन्यवाद ही रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.
तुम्हाला आवाज येत असेल. खूप सुंदर असे तयार झालेले आहेत ह्या वड्या.